नमस्कार. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित मुंबई अंतर्गत राज्यभरातील जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर अशांकरता सदरची ई व्हेकल योजना डिसेंबर महिन्यामध्ये राबवली होती. जवळपास 45,389 इतके अर्ज आले होते. तर यातील फक्त 600 उमेदवारांना ई व्हेकल योजनेचा लाभ देण्यात आला. तर यामध्ये पाहू शकता की ज्यांच्यामध्ये दिव्यांगत्वाचं प्रमाण 100% आहे अशाच निवडक कॅन्डिडेटना सदरचा लाभ देण्यात आला. परंतु इतर जे उर्वरित कॅन्डिडेट आहेत ते त्यांच्याकडून विचारणा होत आहे की आमचा अर्ज पेंडिंग आहे, आम्हाला लाभ मिळेल का? परंतु आता सध्या या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे, कारण का नव्याने नोंदणी 1 एप्रिल 2024 पासून सुरू होणार आहे. त्यामुळे उमेदवारांना नव्याने नोंदणी करावी लागणार आहे. तर लक्षात घ्या, अजून तरी या ठिकाणी नव्याने नोंदणी करावी लागेल किंवा जुनी नोंदणी चालेल तर अशी नोटीस येथे देण्यात आली नाही आहे. परंतु मागील वर्षाची जी योजना आहे ती संपलेली असून पुन्हा नव्याने 1 एप्रिल 2024 पासून पुढील नवीन वर्षाकरता म्हणजे चालू वर्षाकरता ही नवीन योजना सुरू होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे सरच्या वेबसाईटवरती कोणत्याही प्रकारची लिस्ट नाही आहे. तर तुमच्या जवळच्या महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ मर्यादित मुंबई अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यानुसार जे केंद्र आहे त्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही या सदरच्या लिस्ट संदर्भात विचारणा करू शकता. तर अशा प्रकारे सदरची योजना यावर्षीची संपलेली असून नव्याने अर्ज नोंदणी दिनांक 1 एप्रिल 2024 पासून सुरू होणार आहे. त्यामुळे जे इच्छुक आणि पात्र कॅन्डिडेट आहेत त्यांनी देखील पुन्हा अर्ज करायचा आहे किंवा जुना अर्ज चालेल. तर या संदर्भातले अपडेट्स आणि माहिती लवकरच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.